दिनांक 7 जून 2022ला सकाळी 11 वाजता आम आदमी पार्टी पुलगाव शाखेने जुना पुलगाव, हाऊसिंग बोर्ड कॉलनी, ठाकूर मोहल्ला, सय्यद मोहल्ला आणि लगतच्या भागामध्ये नागरिकांना भेडसावत असलेल्या पाण्याची समस्या, बोरवेल बंद पडण्याची समस्या, नाल्यातील पाणी तुंबल्याची समस्या आणि इतर प्रश्नांचे निवेदन मुख्याधिकारी पुलगाव सतीश शेवदा यांना देण्यात आले. आम आदमी पार्टी पुलगावचे निवडणूक प्रभारी राजकुमार बेलसरे यांनी मुख्याधिकाऱ्याशी चर्चा करून त्यांना प्रत्यक्ष मोका पाहणी करण्याकरिता राजी केले आणि लगेच अर्ध्या तासात मुख्याधिकारी यांनी मोका पाहणी करून सर्व नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद करून समस्या समजून घेतल्या आणि त्याचे निराकरण करण्याची हमी दिली. निवेदन देतेवेळी आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष हकीम बोहरा, संघटन मंत्री सौरव श्रीराव, गोविंद वर्मा, देवळी तालुका संयोजक हर्षल सहारे, शहर सचिव योगेश नागोसे आणि अन्य सक्रिय कार्यकर्ते उपस्थित होते. आम आदमी पार्टी पुलगाव शाखा कामाचा पुरवठा करत राहील अशी खात्री आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक रहिवाशांना दिली. निवेदन देताना त्रस्त झालेले स्थानिक नागरिक राहुल बहादूरकर, अंकुश बहादूरकर, नीता मेश्राम, नीता पाथरकर, प्रमिला केडवतकर, अर्चना पटेल आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.